बाळापूर शहरात पाचव्या सोमवारी कावड उत्सव जल्लोषात, विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची हजेरी. श्रावण महिन्याच्या पाचव्या सोमवारी श्री चिंचपेंड भोलेनाथ पालखी, श्री तारकेश्वर संस्थान पालखी तसेच जय महाकाल कावड जुनी चावडी या कावडमधील शिवभक्तांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अनेक ठिकाणांवरून जलतीर्थ आणून बाळापूर शहरातील शिवमंदिरातील शिवजीला सोमवारी 2 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान जलाभिषेक करण्यात आला.
जय महाकाल कावड यात्रेची मिरवणुकीला बँजोच्या गजरात अकोला नाका बाळापूर येथून सोमवारी दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता सुरुवात करण्यात आली. कावड बाळापूर शहरातील बसस्थानक चौकात पोहोचताच जेसीबीच्या सहाय्याने चौकामध्ये कावडवरती फुलांचा वर्षाव करण्यात आला. कावडचे पूजन करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी एकवटले असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर सदर कावड मिरवणूक मुख्य बाजारपेठेतून स्टेट बँक रोडने जैन मंदिर चौकातून जुनी चावडी येथून मंदिरातील शिवजीला जलाभिषेक करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.